नमस्कार, मी डॉक्टर उमेश. गेली 40 वर्ष मी क्लिनिकल Sexologist म्हणून कार्यरत असून 1985पासून आशाकिरण सेक्स क्लिनिक या माध्यमातून महाराष्ट्रातील हजारो रुग्णांना मार्गदर्शन करत आलो आहे. आमच्या क्लिनिकच्या शाखा मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर या शहरामध्ये आहेत आणि मुख्य जी ब्रँच आहे ती छत्रपती संभाजीनगर येथे आहे. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, गर्भनिरोधकाचे पर्याय. दरवर्षी 26 सप्टेंबर हा दिवस जागतिक गर्भनिरोधक दिन म्हणून साजरा केला जातो, ज्याचा उद्देश म्हणजे सुरक्षित आणि प्रभावी गर्भनिरोधक पद्धतीबाबत जनजागृती करणे. मात्र अनेकदा योग्य माहिती नसल्यामुळे विशेषतः अविवाहित कपल्समध्ये गोंधळ निर्माण होतो. क्षणिक आनंदासाठी न विचार करता जेव्हा बाजारात सहज मिळणारे गर्भनिरोधक वापरले जातात तेव्हा त्यांचे गंभीर परिणाम भोगावे लागतात. अनेक वेळा योग्य माहिती नसल्यामुळे अनवधानाने गर्भधारणा होते आणि मग ती लपवण्यासाठी मोठ्या त्रासातून जावं लागतं. माझ्याकडं दररोज अशा केसेस येतात, म्हणूनच मी आज गर्भनिरोधकाचे काही महत्त्वाचे पर्याय समजावून सांगणार आहे. सर्वात सहज उपलब्ध आणि सुरक्षित पर्याय म्हणजे तो आहे कंडोम. कंडोम हे लेटेक्स, पॉलियुरेथिन किंवा लॅम्पस्किनपासून बनवलेले असते आणि लिंगावर चढवले जाते. हे शुक्राणूंना स्त्रीच्या गर्भाशयात प्रवेश करण्यापासून रोखतात आणि त्यामुळे गर्भधारणा होण्याचा धोका टाळता येतो. योग्यरीत्या वापरल्यास हे गर्भनिरोधक आणि लैंगिक संसर्ग या दोन्ही गोष्टीपासून संरक्षण देतात. आज बाजारात त्याचे अनेक फ्लेवर्स, प्रकार, क्वालिटीमध्ये कंडोम उपलब्ध आहेत. मात्र कोणताही कंडोम वापरण्यापूर्वी त्याची एक्सपायरी डेट नक्कीच तपासा. त्यानंतर काही जण विड्रॉल म्हणजे पुल आउट मेथड वापरतात, जिथे वीर्यपतन होण्यापूर्वी लिंग योनी बाहेर काढावं लागतं. ही पद्धत तत्वतः सोपी वाटली तरी खूप कमी याची विश्वासार्हता आहे, कारण संभोगाच्या क्षणी पुरुषाला पूर्ण भानावर राहणं अत्यावश्यक असतं. थोडीशी चूक झाली तरी गर्भधारणा होण्याची शक्यता असते. त्यामुळे ही पद्धत गर्भनिरोधक म्हणून मी शिफारस करत नाही. स्त्रियांसाठी कॉपर्टी आणि हार्मोनल IUD हे दीर्घकालीन आणि खूपच परिणामकारक गर्भनिरोधक पर्याय आहेत. हे गर्भाशयात बसवले जातात आणि शुक्राणूंना अंड्याशी संयोग करण्यापासून रोखतात. कॉपर्टी सुमारे 10 वर्षापर्यंत प्रभावी असू शकते, तर हार्मोनल IUD हे 3 ते 6 वर्षापर्यंत प्रभावी असते. हे दोन्ही पर्याय महिलांसाठी सुरक्षित मानले जातात. आता जर तुम्ही कायमस्वरूपी गर्भनिरोधकाचा विचार करत असाल तर पुरुषांसाठी नसबंदी आणि महिलांसाठी ट्युबल लायगेशन हे शस्त्रक्रियेचे पर्याय आहेत. पुरुष नसबंदी ही कमी खर्चिक आणि तुलनेने कमी त्रासदायक प्रक्रिया आहे. यात शुक्राणू वाहून नेणाऱ्या नळ्या ब्लॉक केल्या जातात आणि यामुळे वीर्यपतन जो होतो पण त्यात शुक्राणू नसतात आणि त्यामुळे गर्भधारणा होत नाही. आणि महिलांमध्ये ट्युबल लायगेशन जे आम्ही करतो, फॅलोपियन ट्यूब ब्लॉक केल्या करतो आणि त्यामुळं अंड गर्भाशयात पोचत नाही आणि गर्भधारणा टाळता येऊ शकते. ही 100% खात्रीशीर उपचार आहे. मात्र या दोन्ही प्रक्रियेचा निर्णय पूर्ण विचार करूनच घ्यावा लागतो, कारण त्या कायमस्वरूपीच्या असतात. आजच्या घडीला पुरुषांसाठी नवीन गर्भनिरोधक पर्याय शोधले जात आहेत, पण सध्या तरी कंडोम किंवा विड्रॉल मेथड किंवा नसबंदी हे मुख्य पर्याय उपलब्ध आहेत. स्त्रियांमध्ये IUD आणि ट्युबल लायगेशन हे पर्याय खूपच चांगले आहेत. कोणताही गर्भनिरोधक वापरण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणं खूपच महत्त्वाचं असतं, कारण प्रत्येकाची वैयक्तिक गरज, शरीराची अवस्था आणि भविष्यातील कुटुंब नियोजन वेगळं असतं. त्यामुळे आपल्याला सर्व पर्याय समजून घेऊन योग्य निर्णय घेणे आवश्यक आहे. जर तुम्हाला याबद्दल अजून काही शंका असतील तर नक्कीच तुम्ही माझ्याशी थेट संपर्क साधू शकता, आमच्या क्लिनिकला भेट देऊ शकता किंवा माझ्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. मला खात्री आहे की मी तुमच्या प्रश्नांना योग्य उत्तर देण्याचा नेहमीच प्रयत्न करतो. हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर नक्कीच शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं मत आम्हाला कॉमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया नव्या माहितीसमेत. धन्यवाद.